महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महिलांना एसटीच्या प्रवास तिकिटामध्ये अर्धी सूट देण्यात आली आहे. त्यामध्ये महिलांना अर्ध्या तिकिटाच्या दरामध्ये राज्यभरात कुठेही प्रवास करता येतो. त्यामुळे महिलांची एसटी प्रवासाला पसंती मिळत असून एसटीचे प्रवासी वाढण्यास मदत झाली आहे. दुसरीकडे वयवर्ष 65 वर्षांवरील नागरिकांना देखील प्रवास दरात अर्धी सूट मिळते. तर ज्यांचं वय हे 75 वर्षांपेक्षा अधिक आहे, अशा स्त्री आणि पुरुषांना राज्यभरात कुठेही एसटीनं मोफत प्रवास करता येतो. तसेच विद्यार्थ्यांना देखील रोजच्या प्रवासासाठी एसटीकडून पासच्या स्वरूपात मोठी सवलत देण्यात येते. मात्र एसटी तोट्यात असल्यामुळे मोफत प्रवासाची योजना बंद होणार आहे, अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यावर आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. एसटी बसला सर्वसामान्यांची लाईफलाईन म्हणून ओळखलं जातं. सुरक्षित आणि स्वस्त प्रवासासाठी प्रवासी एसटीलाच पसंती देतात. लांबच्या पल्ल्यासाठी एसटी बसच्या प्रवासाला पसंती दिली जाते. तसेच परिवहन विभागाने एसटीच्या माध्यमातून प्रवाशांसाठी अनेक सोयी उपलब्ध करून दिल्यात. मात्र एसटी तोट्यात असल्यामुळे मोफत प्रवास बंद होणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यावर आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठा खुलासा केलाय. मोफत प्रवासाचा निर्णय बंद होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. दरम्यान डिजिटल बोर्ड लावण्यासंदर्भात देखील त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. एसटीला विश्वासात घेतल्याशिवाय हे करणं चुकीचं आहे. एसटी महामंडळाला माहिती आणि जनसंपर्क विभागाने विश्वासात घेतलं नाही, हे चुकीचं आहे. आम्ही या माध्यमातून उत्पन्न वाढवतोय, मात्र आम्हाला माहिती आणि जनसंपर्क विभागानं विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आमचा याला विरोध असून आम्ही माहिती आणि जनसंपर्क विभागाला टेंडर प्रोसेस थांबवण्यास सांगितलंय, असं सरनाईक यांनी म्हटलंय. दरम्यान कर्नाटकात बसवर हल्ला झाला, चालकाला दमदाटी करण्यात आली. यानंतर आम्ही बसेस थांबवल्यात. कोणी अस्मितेवर घाला घालत असेल तर हे चुकीचं आहे, असंही यावेळी सरनाईक यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.